काजू हमी भावासाठी निघालेल्या शासन निर्णयाविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी काजू हमी भावाबाबतचा शासन निर्णय पाडून आमदार वैभव नाईक व ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला आहे. यावेळी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आले आहे. काजू हमी भावासाठी निघालेला शासन निर्णय हा काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारा आहे. या जी आर मुळे शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे असे सांगत जिल्हाधिकारी भवनाच्या प्रवेशद्वारावर हा शासन निर्णय फाडून त्यांचा निषेध करण्यात आला आहे.
हे खरं तर गेले तीन महिन्यापूर्वी पोलीस पाटीलांच्या परीक्षा झाल्या आहेत, त्यांना नियुक्तीपत्र खरं तर दिली पाहिजे होती, त्यांच्या त्यांची लिस्ट लागली आहे, परंतु काही राजकीय दबावामुळे ही लिस्ट थांबलेली आहे. परंतु आज ते कुठल्या राजकीय पक्षाचे असू देत, काय असू देत, परंतु जिल्ह्यातील पोलीस पाटील जे झाले आहेत त्यांचं पंचेचाळीस हजार रुपये नुकसान शासनाने केलेलं आहे. एक तर शासनाने ह्या अधिकाऱ्यांवर तर कारवाई केली पाहिजे, नाहीतर दुसरं की शासनाकडे पैसे नाहीत म्हणून ह्यांच्या नियुक्त्या देत नाही, असे आमचे दोन आरोप आहेत. दोन आरोपाची लवकर त्यांनी खरं तर उद्यापर्यंत आठ चार दिवसात आम्हाला ते नियुक्तीपत्र देण्याचं सांगितलेलं आहे, पण नसेल तर हे होणार आहे. चला.